उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ ढगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा मोठ्या हर्षोल्लासात व फटाक्याच्या तथा ढोलताशांच्या गजरात संपन्न झाला. कार्यालयाचे उद्घाटन संदीप भाऊ ढगे, प्रकाशदादा जमदाडे, विजय सरपाते, पांगरा येथील सरपंच उत्तमराव ढोणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या जनसंपर्क कार्यालयामुळे पूर्णा शहर शहरासह तालुक्याच्या गरीब गरजूवंत शेतकरी, कष्टकरी तरुणांना मोठा फायदा होणार आहे. तहसील, पंचायत समिती, सरकारी दवाखाना, महावितरण, कृषी आदी कार्यालयात होणारी अडचणी अडचणीसाठी लोकांनी जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन माध्यमांशी बोलताना संदीप ढगे यांनी केले आहे. या कार्यालयात हर्षद कापुरे राहणार असून त्यांच्या संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर संदीप भाऊ ढगे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी धनगर टाकळीचे सरपंच सैनाजी माटे, सागर कांबळे, पिल्लू ढगे, प्रेमानंद ढगे, संदीप नरवाडे, प्रशिक्षित चवणेकर, येशू पठाण, अतिक कुरेशी, गंगाधर जोंधळे, रवी गायकवाड, राजकुमार सूर्यवंशी, प्रसाद मासे, नामदेव राऊत, कुंदन ठाकूर, अरबाज खान, शेख मुश मुशरफ, राजू ढगे, देवानंद कापुरे, आतिश ढगे, कंटी मस्के, अक्षय शिंदे, अमोल खिल्लारे, अविनाश गायकवाड, अविनाश नांगरे, सुदर्शन झिंजाडे, स्वप्नील कापुरे, कपिल कापुरे, गौतम दिपके, प्रीतम रणवीर सह शहरातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. मोठ्या हर्षोल्लासात हा जनसंपर्क कार्यालयाचा सोहळा पार पडला. आपण या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. कुठली कुठली कामं या कार्यालयातून केली जातील, काय सांगणार?
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आज संदीप भाऊ ढगे जनसंपर्क कार्यालयच्या मोठ्या हर्ष उल्हासात उद्घाटन झालेलं आहे. आलेले सर्व मित्रपरिवार यांनी चांगला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. पूर्णा तालुक्यातील गरजू लोकांना जी काही अडचण असेल, शासकीयरित्या अडचण असो, कोणतंही प्रकरण असो, ते आम्ही संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या माध्यमातून त्या अ, प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी कधी बी तयार आहोत. एवढे मित्रपरिवार आला, सर्वांचा धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
आज संदीप भाऊ मित्र मित्रमंडळाचं पूर्ण तालुक्यामध्ये चांगले अ, अवगाहन आहे. अ, आपण आज कार्यालय उद उद ओपन केलेलं आहे. अ, काय सांगणार आहात?
हो, आज पूर्णेमध्ये आल्यानंतर सर्वात पहिलं ऑफिस बघितलं, हर्षचं काम बघितलं, खूप छान वाटलं. सर्व टीमचे आभार, यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं काम केलं आणि यांनी हे कार्यालयाची ओपनिंग केली. मी जनतेला एवढंच सांगू इच्छितो की तालुक्यामध्ये जे गरजू लोक आहेत, ज्यांना शासकीयरित्या, वैयक्तिकरित्या या कोणत्याही पद्धतीची अडचण असेल तर त्यासाठी मी व माझी सर्व टीम तयार आहे. धन्यवाद.
ज्या क्रांतिकारी बहुजन महापुरुषांचं योगदान आहे त्यांना प्रथमतः नमन करतो आणि आमचे आधारस्तंभ, युवकांचे प्रेरणास्थान आणि आम्हाला पडलेलं एक गोड स्वप्न म्हणजे संदीप भाऊ ढगे. आणि संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा तालुक्याचे तमाम युवक आणि प्रौढ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे आपली म्हातारी मंडळी असतील, त्यांना कसल्याही प्रकारची अडीअडचण असो किंवा जे रस्ता भटकलेले येडीमोडे आहेत त्यांना बी आम्ही या भाऊच्या माध्यमातून, मित्रमंडळाच्या माध्यमातून घरोदारी न्यायचा प्रयत्न करू. आणि भाऊच्या माध्यमातून जिथे काही समाजावर असतील ते एक आमचा बौद्ध समाजच नसून तमाम मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, साळी माळी तेळी कोळी कोणतेही समाज असो, हा मित्रमंडळ सर्व समाजवेशक असणार आहे आणि सर्व धर्माच्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करणार आहे. आणि संदीप भाऊ ढगे मित्रमंडळाच्या माध्यमातून होईल तेवढी आम्ही जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यात कसल्याही राजकारण नाही, का नाही, निस्वार्थ भावनेने आम्ही काम करणार आहोत. आणि भाऊच्या पाठीशी होईल तेवढ्या युवकाने मोठ्या ताकदीने जुडावं आणि सोबत राहावं. येणाऱ्या काळात जेवढे मित्रपरिवार आमच्या सोबत राहतील, भाऊच्या माध्यमातून त्याला सक्षम करण्याचं काम भाऊ करणार आहेत. आणि येणाऱ्या काळात जे काय असतं राजकीय लोकांच्या मागं न हिंडता संदीप भाऊ ढगे यांचा हात तुम्ही पकडून चला, तुम्हाला आम्ही यशाची साथ देऊ, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय भीम, जय भीम.